शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहितेने आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. दि अभिनव सहकारी बँक लिमिटेडचा 514 कोटी रुपयांचा ठेवीचा टप्पा पार. दि अभिनव सहकारी बँक लिमिटेडचे अध्यक्ष श्री रमेश रतन पाटील यांचे अध्यक्षीय कार्यकाळामध्ये 514 कोटी रुपयांचा ठेवींचा टप्पा पार पडला आहे. दि अभिनव सहकारी बँक ही डोंबिवली शहरातील एक नव्याने प्रगती करणारी बँक असून बँकेचे संचालक मंडळ हे सातत्याने ग्राहक अभिमुख योजना राबवत असतात. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सुरेश मोहन शिंदे यांची नेमणूक झाल्यापासून बँकेची ही वाटचाल प्रगतीपथावर याही पुढे चालू राहीलच. बँकेच्या तमाम ग्राहक व हितकांसाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे. बँकेच्या विविध सेवांचा लाभ घेण्यासाठी बँकेच्या जवळच्या शाखेत संपर्क साधावा. या निमित्ताने बँकेचे ग्राहक, सभासद व हितचिंतकांनी केलेल्या सहकार्यामुळेच आम्ही हा टप्पा पार करू शकलो. यापुढेही आपली मोलाची साथ मिळत राहील अशी आशा बाळगतो, असे उद्गार बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सुरेश शिंदे यांनी काढले. तर संचालकांचा सत्कार अध्यक्ष श्री रमेश रतन पाटील, उपाध्यक्ष दिलीप भोईर आणि पत्रकार सुरेश गायकवाड मान्यवरांनी केला. आमचे प्रतिनिधी रवि जाधव कोतापकर, डोंबिवली.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.